चला, फोर टक्स ब्लाऊज कसा शिवायचा आणि त्याला आहे ना टक्स कसे घ्यायचे सांगणार आहे. आता इथे बघा, आपल्याला आहे ना पिना लावून घ्यायच्या आहे सर्वात पहिले आणि खालच्या साईडला आहे ना ब्लाऊज पीसचा कपडा ठेवलेला आहे आणि तो खूप सुळसुळीत आहे आणि त्याच्यानंतर वरती अस्तर ठेवून घेतलेलं आहे आणि संपूर्ण आपल्याला कडेला शिलाई मारायची आहे. पहिल्यांदा अस्तर आणि ब्लाऊज पीसचा कपडा आहे ना तो फॅब्रिक ते आपल्याला जोडून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर इथे बघू शकता कडेला शिलाई मारायची आणि इथे शिलाई मारून झाल्यानंतर आहे ना हे बघा, आता इथे आहे ना हे बघा, असं आपण टक्स जर शिवायला गेलं ना तर हा सुळसुळीत कपडा असतो ना तो खालच्या साईडला हातातून निसटून जातो आपल्या. त्याच्यामुळे आहे ना काय करायचं, खूप सोपी पद्धत सांगणार आहे. इथे बघा, आता आपण इथे बघा टक्स घेतलेला आहे ना त्याची मार्किंग करून घेतलेली आहे. त्याच्या मध्यभागी आपल्याला इथपर्यंत शिलाई मारायची आहे, बघू शकता. आणि त्याच्यानंतर आहे ना आपण 4 टक्स घेतलेले असतात ना तर चारही टक्सला आपल्याला इथे ना मध्यभागी शिलाई मारून घ्यायची आहे, हे बघा. आणि त्याच्यानंतर आहे ना आता 2 टक्स राहिलेले आपले ते पण आहे ना शिवून घेते ह्या पद्धतीने. म्हणजे आहे ना आपण ज्या वेळेस आहे ना टक्स जोडतो ना म्हणजे शिलाई मारतो ना त्यावेळेस आहे ना पप पण खूप सुंदर येतो आणि त्याच्यानंतर अजिबात आहे ना खालचा कपडा हातातून निसटत नाही, एकदम बिनधास्त आपण शिलाई मारू शकतो किंवा टक्स घेऊ शकतो. हे बघा, चला आता इथे बघा सगळे टक्सला शिलाई मारून झालेली आहे. त्याच्यानंतर हा बाहेरचा ब्लाऊज पीसचा कपडा आहे ना कटिंग करायचा आहे, बघू शकता. आता त्याच्यानंतर आता इथे बघा जिथे जिथे मी कट मारलेले आहे तो आपल्याला असा जॉईंट करायचा, एकमेकावरती ठेवायचा आणि नंतर आपल्याला आता इथे टक्सला खालचा टक्स आहे ना तो आपल्याला शिलाई मारून घ्यायचा आहे, इथे बघू शकता. आणि खालून जास्त घ्यायचं आणि वरती आल्यावर असं निमुळतं यायचं. आणि इथे आल्यानंतर आहे ना आता खालचा टक्स आपला असतो ना सेंटरचा तो 1 इंच 1.5 इंचाचा असा आपण घेतलेला असतो, पण जे बाजूचे आपले 3 टक्स असतात ना ते फक्त शिलाईमध्ये 0.25 इंच गेले पाहिजे, इतकीच आपल्याला शिलाईमध्ये कपडा दाबायचा आहे, बघू शकता. आणि त्याच्यानंतर हे बघा आपल्याला आता शिलाई एकच नाही मारायची, याच्यावरती आपल्याला डबल शिलाई मारायची आहे. फक्त आपल्याला 3 टक्स आहे ना ते फक्त पाव पाव इंचाची शिलाईमध्ये गेले पाहिजे कपडा, हे लक्षात ठेवायचं. आणि खालचा कपडा आहे ना तो आपल्याला म्हणजे खालची जे टक्स आहे ना तो आपल्याला आहे ना थोडासा जास्त घ्यायला लागतो. आता तो छातीनुसार बदलतो, कमी जास्त होत असतो. आता जास्त छाती असेल तर मग तो टक्स आपला तिथला जो टक्स आपण घेतो ना तर तो पण वाढला जातो आणि त्याच्यामुळे ना पप पण सुंदर येतो. आता इथे बघू शकता एवढा सुंदर पप आलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता चला मी तुम्हाला दाखवते. चला ह्या पद्धतीने तुम्ही टक्स शिवून बघा, खूप छान होतात.